श्रीराम नवमीनिमित्त सर्व श्रीराम भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच. येवला पैठणी क्लस्टरच्या 12 कोटींच्या प्रस्तावास लवकरच मंजुरी देण्यात येईल. तसेच आगामी काळात येवला शहरात नाविन्यपूर्ण पैठणी मेगा क्लस्टर उभारण्यासाठी तातडीने शासनास प्रस्ताव सादर करण्यात यावा, अशा सूचना राज्याचे उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉ.पी. अन्बलगन यांनी आज येवला संपर्क कार्यालयात माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. येवला शहरातील पैठणी क्लस्टरच्या मंजुरीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉ.पी. अन्बलगन यांच्यासमवेत पैठणी क्लस्टरची पाहणी केली. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.